झाली त्याची आम्ही चौकशी करू आणि जर त्याच्यात कोणाचे दोष निघेल तर त्यांच्यावर आम्ही कारवाई प्रस्तावित करू शकतो. जर त्याच्यात कोणाचे दोष निघेल तर त्यांच्यावर आम्ही कारवाई प्रस्तावित करू शासनाकडे.
अकोले तालुक्यात महसूल विभागातील मनमानी, अवैध उत्खनन, सामान्य नागरिकांची होत असलेली लूट यावर गेल्या 2 महिन्यांपासून MH Marathi सातत्यानं आवाज उठवत आहे. महसूल मंत्र्यांपर्यंत तक्रारी गेल्या, पण काही ठोस कारवाई झाल्याचं चित्र नाही. आज जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी अकोले तहसील कार्यालयात आढावा बैठक घेतली. या दरम्यान MH मराठीने उपस्थित केलेल्या प्रश्नांना उत्तर देताना जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की ज्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत त्या तक्रारींची चौकशी होईल, दोषी आढळल्यास शासनाच्या वतीनं कठोर कारवाई करण्यात येईल, अशी प्रतिक्रिया जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी दिली आहे.
अकोले महसूल विभागाचं गेल्या काही दिवसांपासून जो कारभार सुरू आहे या विरोधात महसूल मंत्र्यांकडे सुद्धा निवेदन देण्यात आलं होतं, मात्र कुठेही काही कारवाई होताना दिसत नाही आहे. याबाबत काय
जी तक्रार प्राप्त झाली त्याची आम्ही चौकशी करू आणि जर त्याच्यात कोणाचे दोष निघेल तर त्यांच्यावर आम्ही कारवाई प्रस्तावित करू शासनाकडे.
यामध्ये मीडियामध्ये सुद्धा अनेकदा बातम्या प्रसारित झालेल्या आहेत की महसूल विभागाकडून चुकीच्या पद्धतीनं कारवाई केल्या जातात याच्यावर.
ओके, नाही, मोगम तक्रार असेल तर मी काही कॉमेंट करू शकत नाही. स्पेसिफिक तक्रार असेल तर आम्ही चौकशी करू आणि कारवाई करू त्याच्यामध्ये.
आत्ता जे काही तुम्हाला निवेदन दिलेलं आहे यांची सुद्धा हीच तक्रार आहे की गाडी एकाची असते आणि गुन्हा दुसऱ्यावरती दाखल होतोय.
बरं, करू आम्ही चौकशी आणि कारवाई करतो आम्ही त्याच्यावर.
जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेला हा शब्द आता नागरिकांच्या अपेक्षेचं केंद्र बनलं आहे. अकोले तालुक्यातील महसूल प्रकरण एक दिवसात निर्माण झालेलं नाही. या घटनांची एक मालिकाच घेऊन हे प्रकरण आज मोठ्या वादात अडकलंय. काही दिवसांपूर्वी तहसीलदारांनी राजूर येथे ऑस सँडची एक गाडी पकडली. गाडी निलेश व्यवहारे या व्यक्तीची आणि गुन्हा मात्र सुहास पुंडे या व्यक्तीवर दाखल करण्यात आला. तहसीलदार यांच्या विरोधात महसूल मंत्र्यांकडे केलेल्या तक्रारीचा बदला घेण्यासाठी हे षडयंत्र रचलं जात आहे असा आरोप केला जातोय. 2 महिन्यांपूर्वी पावती असताना देखील तलाठी आप्पा यांनी पिंपळगाव खांड या ठिकाणी गाडी पकडली आणि पैशांची मागणी केली. याच घटनेपासून या संपूर्ण प्रकरणाला नवीन वळण मिळालं. अवैध उत्खनन, परवानगी नसताना रात्री अपरात्री क्रेशर माफियांचा सुळसुळाट हे सर्व महसूलच्या आशीर्वादानं सुरू आहे. आकसापोटी काही व्यक्तींवर जाणून बुजून कारवाई केली जात आहे, मात्र मोठे बोके का वाचवले जातात हाही सवाल कायम आहे. काही दिवसांपूर्वीच तहसील कार्यालयातील गोंधळानंतर माजी आमदार वैभवराव पिचड यांनी देखील तहसीलदारांवर हप्ते घेण्याचे थेट आरोप केले होते. मात्र तेच वैभव पिचड आज शांत आहेत.
निलेश व्यवहारे यांनी हे प्रकरण न्यायालयात नेलंय. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात पिटिशन दाखल झालेले असून औरंगाबाद खंडपीठानं तहसीलदार यांना नोटीस बजावली आहे. उद्या या नोटिशीवर तहसीलदारांकडून उत्तर देणं अपेक्षित आहे. महसूल विभाग आता काय उत्तर देणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. काल आमदार लहामटे यांच्या जंगी सभेत अनेक विषयांवर आमदार लहामटे यांनी भाष्य केलं, पण महसूल विभागातील या गंभीर आरोपांवर मात्र एकही शब्द ते बोलले नाहीत. आमसभेत त्यांनी भ्रष्टाचार करणाऱ्यांची खैर केली जाणार नाही असा शब्द दिला होता. मात्र तहसीलमधून होत असलेली लूट, अवैध व्यवहार याबद्दल आमचे प्रतिनिधी शांत का आहेत हा देखील सवाल आहे. वैभवराव पिचड, आमदार लहामटे, अमित भांगरे, मारुतीराव मेंगाळ, नेमकं जनतेसाठी कोण उभा आहे? आज जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी दिलेला शब्द महत्त्वाचा आहे. जिल्हाधिकारी पंकज आशिया साहेब, तुमच्याकडून सामान्य जनतेला आशा आहे. आता पुढे काय होणार याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलं आहे. न्यूज रिपोर्ट Ganesh आवारीसह प्रदीप कदम, MH Marathi, Akole, Ahilyanagar.